नमस्कार. रमा खूपच चिडलेली असते. इरावतीने तर रमाचे पाय धरलेलेच असतात, पण इरावतीला मात्र खूप राग आलेला असतो. ती आदळआपट करत असते. ती मोठमोठ्याने म्हणते, संपलंय सर्व, आता मला या गोष्टींचा त्रास व्हायला लागला, आता मला या गोष्टी ताणायच्याच नाही आहेत अजिबात, हा विषयच इथल्या इथे संपला पाहिजे. त्यावेळेला मालविका म्हणते, काय चाललंय मॅडम तुमचं? तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना ती पद्धत चुकीची आहे. अहो ती रमा काय करते माहिती आहे का? तुमच्या याच वागण्याचा गैरफायदा घेते. तेव्हा लगेच इरावती म्हणते, ते काही असलं तरीसुद्धा मी तिला माफ करणार नाही आहे. मी तिला धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच, आणि त्याशिवाय मी गप्प नाही बसणार. तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो. रमा इरावतीजवळ जाते आणि इरावतीला म्हणते, अजूनसुद्धा तुझी मस्ती उतरली नाही का? पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या नादी लागू नकोस. मी काय करेन ना त्याचं तुला कळणार नाही. ही रमा पहिली रमा राहिलीच नाही इरावती. इरावती, ही रमा तुला बदनाम करण्यासाठी आले, तुला उद्ध्वस्त करण्यासाठी आले. आता बघ तुझी कशी वाट लावते ती. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती रमाला बोलते, तू मला बदनाम करणार? तू तुझी हिंमत तरी आहे का मला बदनाम करण्याची? आता तर सगळंच संपलंय आणि आता तर मी तुला माफ करणारच नाहीये. तुझं थोबाड घे आणि इथून चालती पड, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. शेवटी इरावती तिथून निघून जाते आणि त्याच वेळेला लगेच रमा इरावतीला मोठ्याने हाक मारते आणि म्हणते, इरावती, आजपासून या घरात जेवण तू करणार आणि तेही सगळ्यांचं. तेव्हा इरावती बोलते, तुझं काय चाललंय? तू काय मला नोकर बनवतेस का? तेव्हा लगेच रमा बोलते, घरातल्यांचं करण्यासाठी नोकर कशाला बनायला पाहिजे? एक गोष्ट लक्षात ठेवायची इरावती, तुझ्यासारख्या बाईची जी लायकी आहे ना तेच मी तुला करायला सांगतेय. तेव्हा अक्षय बोलतो, आत्या प्लीज, आपल्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाही आहे आणि हिच्या सगळ्या अटी मान्य करणं आपल्यासाठी आता महत्त्वाचं आहे. प्लीज आत्या प्लीज, माझ्यासाठी तरी तू हे सर्व कर. शेवटी इरावतीचा नाईलाज होतो आणि इरावती बोलते, ठीक आहे अक्षय, तू तुझ्यासाठी म्हणतोस मी म्हणून मी काही करायला तयार आहे. अक्षय, मला खरंच खूप भारी वाटतंय. खरं सांगायचं तर आज तू माझ्या बाजूने उभं राहायला पाहिजेस, पण तू मात्र हिच्या बाजूने पूर्णपणे उभा आहेस. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, असं काही नाही आहे इरावती देशमुख, खरं सांगायचं तर तुझी लायकीच नाही आहे. खरं सांगू का इरावती, स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा इरावती बोलते, रमा तू स्वतःला शाणी समजतेस का? तेव्हा रमा बोलते, कामाला लाग. आणि लगेच इरावती किचनमध्ये गेलेली असते. ती जेवण करत असते पण तिला काहीच जमत नसतं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, इरावती नाही ना आता तुझी चांगली जिरवली तर नावाची रमा नाही मी.
बघ आता तुझं काय करते ते मी, बघ तुझी वाट लावते की नाही. तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो. रमा खूप चिडलेली असते आणि त्याच वेळेला रमा मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय, आता मला या विषयावर अजिबात बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेवढ्यात पार्वती आजी रमाला बोलते, वा रमा वा, शेवटी तू करूनच दाखवलंस. रमा खरंच तुझ्या या जिद्दीला ना मानलं पाहिजे. तेव्हा लगेच रमा बोलते, काय आहे ना, यांच्यासारख्या बायकांना कसा धडा शिकवायचा हे मला चांगलंच माहिती आहे. मला कळून चुकलंय आणि म्हणून तर मी शांत आहे. पण आता मात्र मी गप्प नाही राहणार. एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणारच नाही. तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो. इरावतीला कामं बघ करताना बघून सीमा हसत असते. सीमाला किधी किधी हसताना बघून इरावतीला खूपच राग येतो. इरावती मोठ्याने ओरडते, बस झाला, हसतेस कशाला? आणि इरावती सीमाच्या अंगावर धावत जाणार तेवढ्यात अक्षय जोरात इरावतीला ढकलून देत बोलतो, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या आईच्या अंगावर धावत यायची? आताच्या आता तुझं थोबाड घे आणि इथनं चालती पड, परत तुझं थोबाड दाखवू नकोस. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच इरावती म्हणते, अक्षय अरे तू गैरसमज करून घेऊ नकोस. अक्षय मी काही मुद्दामून केलेलं नाही, प्लीज अक्षय माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा अक्षय बोलतो, आत्या मला तुझ्यावरती विश्वास नाही ठेवायचा, तू खोटेपणा करतेस आत्या, मला कळतंय. तू असं का वागतेस आत्या, का मला त्रास देतेस? त्यावेळेला लगेच इरावती बोलते, त्रास? आणि मी मी कसला त्रास दिलाय? अरे जरा तरी समजून जा ना, जरा तरी माझा विचार करा ना. मला खरंच या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तुमचं हे वागणंच मला पटत नाहीये. प्लीज प्लीज माझ्या म्हणण्याचा तरी विचार करा. त्यावेळेला अक्षय बोलतो, मला तुझा विचार करायचा नाही आत्या, तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते आणि शेवटी इरावतीला जोरात राग येतो आणि ती रमाच्या अंगावर धावून जात बोलते, रमा हे तू मुद्दामून करतेस ना अक्षय आणि माझ्यामध्ये भांडणं लावण्यासाठी? तेव्हा रमा बोलते, तुम्ही असा विचारच का करताय की तुमच्या आणि तुमच्या या भाच्यामध्ये मला भांडणं लावायची आहेत? तुम्ही केलंत का कधी असं? तेव्हा लगेच इरावती बोलते, मी का असं करू? तेव्हा लगेच रमा बोलते, नाही, आपण जे करतो ना ते आपल्या पापाची शिक्षा आपल्याला मिळतेच आणि म्हणूनच मी तुम्हाला विचारलं, तुम्ही जर का असं काही केलं असेल ना तर नक्कीच तुम्ही या गोष्टींमध्ये अडकणार आणि फिरून फिरून सगळं काही तुमच्यावरतीच येणार. इरावती, मला नाही वाटत की तुम्ही जिंकू शकता म्हणून. तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, बस झाला, अति होतंय आता आणि मला आता या गोष्टींचा खूप त्रास व्हायला लागलाय, प्लीज तुमचं हे सगळं बंद करा. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो.
इरावती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावती गप्प बसते आणि मोठ्याने बोलते, रमा सोडणार नाही मी तुला, वेळ तुझीसुद्धा येणार. तेव्हा रमा बोलते, वेळ माझीच आली आहे आणि ती अशी आले की तुम्ही कधीच सावरू शकणार नाही. इरावती, तुझ्या आयुष्याची वाट लागायची सुरुवात झाली. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, बस झाला आता, आता मला या विषयावर अजिबात वाद घालायचा नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षय मोठ्याने बोलतो, आत्या प्लीज तुझं काम दिलेलं आहे ते तू कर ना, कशाला उगाच भांडणं करतेस आणि आईच्या अंगावर धावत यायचं नाही हा. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय तू बदललास, पूर्णपणे बदललास, तू माझी बाजू घेतच नाहीयेस. तेव्हा पार्वती आजी बोलते, वारे उलट्या दिशेने व्हायला लागलेत इरावती, आता तुझे दिवस आलेत, आता तू बघ तुझी कशी वाट लागते ती. तेव्हा अक्षय पार्वती आजीकडे बघतच बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावतीचा खरा चेहरा अक्षय समोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा.